रस्त्यावरील मडिलगे बुद्रुक पूर या वेदगंगा नदीच्या पात्रावर आत्ताच 15 मिनिटांपूर्वी पाण्याचा हा प्रवाह त्याच्या बाहेर पडलेला आहे. या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि या गावातील सर्व तरुण मंडळांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी पाण्यातून वाहने घालू नये म्हणून पूर्णपणे सुरक्षा यंत्रणा या ठिकाणी राबवली जात आहे.
वेदगंगेला महापूर,नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा. गेली 4 दिवस पाटगाव धरण क्षेत्रामध्ये सतत जोरदार पाऊस पडत असल्यामुळे वेदगंगेला महापूर आला आहे. नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. गारगोटी कूर मार्गावर देखील पाणी आले असल्याने कोल्हापूरकडे जाणारी वाहतूक बंद करण्यात आली आहे. गारगोटीमधील दत्त मंदिर पाणी आले आहे. वेदगंगेचा महापूर पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. तहसील प्रशासन, ग्रामपंचायत प्रशासन यांनी नदीकाठच्या असणाऱ्या नागरिकांना सतर्क राहण्याचा आदेश दिलेला आहे. सतत पडणाऱ्या पावसाने वेदगंगा नदी आणखीन रौद्ररूप घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे गारगोटी कोल्हापूर वाहतूक बंद केली आहे. मशवे येथील बंधारा तसेच आकुर्डे येथील बंधारा पाण्याखाली गेलेला आहे. महावितरण कंपनीची वीज देखील ये जा करत आहे. अनेक ठिकाणी झाडे पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सतत पडणाऱ्या पावसाने अनेक गावे वीज नाहीशी झालेली आहे. भुदरगड पोलीस प्रशासनाने पूर येणाऱ्या रोडवर अनेक ठिकाणी बॅरिकेड्स लावलेले आहे. सह्याद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.